सरकारचा राजीनामा द्या राजीनामा द्या राजीनामा द्या राजीनामा द्या राजीनामा द्या युवा नेतृत्व म्हणून या घटनेचा आम्ही निषेध करतो बदलापूर मध्ये झालेल्या या घटनेमध्ये त्या पीडित मुलीची आई ही गर्भवती होती तिला जवळपास अकरा अकरा तास चौकशीसाठी चिमुकली सह पोलीस स्टेशन मध्ये बसवून ठेवलं त्या लोकांनी आंदोलन केलं त्या लोकांवर तीनशे लोकांना वर, वर गुन्हे दाखल झाले त्यांना चाळीस लोकांना अटक झाली मला असं वाटतं ही सरकारची मुजोमदारी आहे की तुम्ही स्वतः जे भाजपचे संस्था चालक आहे आणि विशेष म्हणजे ही केस भाजप पक्षातून लढलेल्या वकिलांकडेच दिलेली आहे मला असं वाटतं याला न्याय मिळेल हा प्रश्न आमच्या महिलांच्या मनामध्ये आहे आमच्या महिलांचे तुम्हाला काळजी आहे म्हणून तुम्ही लाडकी बहीण योजना आणतात तुम्ही साड्या वाटप करतात पण ज्या कृष्णाने दौप वस्त्र हरण होऊ नये म्हणून तिची इज्जत वाचवली होती त्या आमच्या बहिणींची इज्जत तुम्ही कशी वाचवणार मुली अपले मुली आपल्या यांची इज्जत तुम्ही कशी वाचवणार म्हणून आम्हाला वस्त्र पण नकोय तुमच्या साड्या नकोय आणि तुमची पंधराशेची बीक तर मुलीच नकोय आम्हाला सुरक्षितता हवी अकोला असेल नागपाळा असेल नाशिक असेल या श लातूर असेल या शहरामध्ये सुद्धा या प्रकारचे लहान पाच वर्ष सहा वर्ष मुलींवर अत्याचार होत आहे परंतु हे जे घटना आहे दाबून टाकल्या येत आहेत बाहेर गेलेले शिकलेली शिकायला गेलेली करणारी मुलगी तिला पश्चिम बंगाल मध्ये दाबून ठेवलं जातं मला असं वाटतं हा जो अन्याय ही सरकार करते आहे या अन्यायाचा हा आम्ही सरकारचा निषेध करतो या ठिकाणी आम्हाला गृहमंत्र्याच्या राजीमा आम्हाला मागणी आहे मुख्यमंत्री आणि दोघी उपमुख्यमंत्री राजीनामा पाहिजे त्याचप्रमाणे ज्या यामध्ये गुन्हेगार खरा त्या चा चा आहे त्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा त्वरित झाली पाहिजे हे लवकरात लवकर हे प्रकरण निकाली निघालं पाहिजे मुख्याध्यापक असेल शाळेचे संसाचालक असतील यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे नाहीतर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल मी महानंद पाटील उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा संघटने हा झालेला प्रकार अतिशय निंदनीय आहे म्हणून आम्ही त्यांना त्या बांगड्याला खरं म्हटलं तर हा बांगड्यांचाही काही अप्पन आहे बांगड्या हे दुबळेपणाचं लक्षण नाही उलट हे शक्तीचं लक्षण आहे कारण अनेक महिलांनी आपल्या देशामध्ये दे अनेक प्रकारचा इतिहास घडवलेला आहे त्याचं लक्षण आहे म्हणून या सरकारला कमीत कमी म्हणून या बांगड्या आम्ही त्यांना दाखवतो अरे तुम्हाला कोणी मागितलं होतं का पंधराशे रुपया आम्हाला द्या नाही तुम्हाला कोणी सांगितलं होतं का मला फुक्काचं काही द्या नाही मागितलं नाही फुक्काचं धान्य वगैरे देऊन लोकांना तुम्ही दुसरीकडे जाते आणि अशी बुद्धी भरकटत जाऊन हे दुष्परिणाम त्याच्या अत्याचार झाला ते शांत होते तो प्रयत्न झाला असे अनेक उदाहरणं आहेत आपण असं म्हणू की हे सगळं फार विचित्र होत आहे असं जरी असलं तरी आज ही जी घटना झालेली नाही मागणी काय आपली मागणी आमची मागणी सगळ्यात महत्वाची ही आहे की बलात्काराला शिक्षा झालीच पाहिजे या संस्थे चालकांवर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण की त्यांनी सीसीटीव्ही वगैरे सगळे पुरावे नष्ट केले पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जी मिंद सरकार आहे यालाच नेस्त नाबूद केलं पाहिजे जनतेने ही आमची सगळ्यात महत्वाची मागणी आहे गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा